So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आपण, म्हणजे मी नाही, मम्मी चुलीवरती जेवण बनवणार आहे. मम्मी बोलली की आज पूर्ण सगळं जेवण आपण चुलीवर बनवूयात. तर काय काय असणार आहे त्याच्यामध्ये, डिश कोणत्या कोणत्या असणार आहेत, नॉनव्हेजच बनवणार आहे अर्थात आपण. तर हंडी चिकन चुलीवर बनवणार आहे आपण. तर कसं चुलीवरच्या जेवणाची टेस्ट थोडी वेगळी असते. आपण नेहमी असं घरात बनवतोच गॅसवरती, पण तसं बनवायला मला जास्त आवडतं आणि काहीतरी क्रिएटिव्ह करायला. आणि कोळंबी पण आपण फ्राय करणार आहेत आणि असं काहीतरी म्हणजे पूर्ण जेवण आपण चुलीवर बनवणार आहे. तर काय असं डोक्यात आलं, चला आज चुलीवर जेवण बनवूया म्हणून ते करणार आहेत आणि तुम्हाला पण दाखवते मी. सो तुम्ही कंटिन्यू राहा आणि तुम्ही पण पूर्ण ब्लॉग बघा. चला आता गुड्डू तर अंडा फ्राय बनवतोय आणि इथं आहे आपलं चिकन. आणि अशा प्रकारे याचा अंदाज कुठला?
बरोबर आहे, असंच बनवतो मग.
असंच. आणि हे असे होल का पाडलेत?
ती माझी रेसिपी आहे.
तुझी स्पेशल रेसिपी. त्याच्यामध्ये एक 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 टाकायचा आणि मग फ्राय करायचं. तर अशा प्रकारे इथं होते, इथे सिमेंटची आहे ना चूल. आणि ही हंडी आहे. काय आहे का त्याच्यात? हंडी आहे ही. या हंडीमध्ये बनवणार आहे ब्लॅक कलरची. पाणी आहे का? आणि ना आम्ही डिनर बनवणार आहेत चुलीवरती. तर मम्मीचा असंच विचार आला की बनवूयात म्हणून आज बनवतोय. असं काही स्पेशल नाही आहे, पण नॉनव्हेज बनवायचं म्हणून बनवतोय. चिकन हंडी बनवणार आहे आणि भात, भाकरी आणि फिश फ्राय. तर मी कंटिन्यू राहा. चला दाखवते तुम्हाला अजून. मला आता चिकन मॅरिनेट करून घेते मी. मीठ टाकलं आहे, गरम मसाला टाकला, हळद तिखट टाकला आणि याला आता मोठी आहे थोडी, म्हणजे मीडियम साईज आहे, जास्त मोठी पण नाही भेटली. अजून आणायला पाहिजे होती ना तू, पण आपल्यालाच पाहिजे होती थोडीशी म्हणून आणली. ठीक आहे, तर याला पण फ्राय करून घेऊ.
कुठं चुलीवर करणार आहे का इथं गॅसवर?
चुलीवरती.
एक काम करू का, त्याच्यावरती तळूया का?
इथं कोलंबी पण फ्राय होते आपली.
काय करते?
खोबरा. चुलीवरती जेवण बनवणं. मारेन तुला.
काय मला काय मारी?
हा ना, नुसताच करत राहतो.
एवढी माझी चाकूनी मला खून करशील.
चुलीवरती जेवण बनवणं एवढं सोपं पण नाही, कारण सारखं आतमध्ये बाहेर करायला लागतो. घरामध्ये असल्यावर कसं तिथल्या तिथं बनवून टाकायचं, बाहेर असल्यावर परत बाहेर जा, परत आतमध्ये या, परत बाहेर जा, परत आतमध्ये.
कोणी सांगितलं मला?
मम्मीच बोलली करूया. आता मच्छी फ्राय करून घेऊ, म्हणजे झालेली आहे फ्राय करून. इथं भात पण झालेला आहे. मम्मी भाकरी बनवते चुलीवर आणि चिकन हंडी, मग आपलं जेवण होऊन जाईल लवकरात लवकर. आणि मला खूप गरम होतं. अजून तापला नाही आहे. इथून तापला, इथं वरती नाही तापला. क्लोजअप बघू शकता. तसं आपल्या चिकनमध्ये कांदा फ्राय होतो. आणि इथं कांदा फ्राय झाला.
टोमॅटो टाक.
नाही तो कधी.
हम्म.
थोडासा टोमॅटो वाट्यांमध्ये पण टाकलेला आहे ऑलरेडी. तिखट कसं.
हम्म. टाक मग.
आपण घेतलं वाटण. धुवा छूट रहा है बहुत. पाणी थोडंसं, हे पाणी पी गरम आहे का ते?
गरम पाणी आहे.
आपल्याकडे हंडीचं झाकण पण आहे. असं हंडीचं झाकण ठेवलं ना, त्याला वाफ येईल आणि असं चिकन दिसतं आपलं. सिम्पल अँड साधं सोबर.
ठीक आहे.
तिथं चुलीसमोर तो खूप जास्त गरम होतं म्हणून तिथे थांबली नाही, आता परत घरात आली. तर चिकन झालेलं आहे, म्हणजे चिकन होतं आहे तिकडे चुलीवरती. आणि एक साईडला मम्मीने आता इथे घरामध्येच पीठ मळून ठेवलं आहे आपल्या तांदळाच्या भाकरीचं. तर तांदळाच्या भाकरी करणार आहे. तर असं सगळं काय चालू आहे आता. तिथे चूल आहे, तर तिथे मागे चूल मांडलेली आहे, जुनी चूल आहे म्हणजे, पण तिला आपण वापरलंच नव्हतं. तर मग आज अचानक मम्मी बोलली की तिला आपण वापरूया. तर तिला आज वापरलं, म्हणजे एकदा गेलं होतं त्याच्यावरती, नंतर मग केलंच नाही. मग ही सिमेंटची चूल बनवलेली आहे आणि मग आता तिच्यावरती चिकन बनवलं, म्हणजे सगळं जेवण, टोटल सगळं जेवण तिच्यावरतीच बनवलं आहे. आणि कोणाकोणाला चुलीवरचं जेवण आवडतं, म्हणजे टेस्ट वाईज आवडतं, करायला आवडतं, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि मागचा व्हिडिओ पण आपण जो चिकन लॉलीपॉपच्या घरातल्या घरात बनवला होता तो पण म्हणजे चांगला झालेला. आणि आपण असंच आज सहज बनवायला घेतलं. चला म्हटलं आज नॉनव्हेज, आज पण वेनसडेच आहे आणि आज नॉनव्हेज बनवू येतोय, बनवतोय म्हणजे आहे, तर बनवायला घेतलंय म्हणून ब्लॉग स्टार्ट केला. सकाळपासून नाही केला, आता संध्याकाळी घेतला करायला. आणि असं काय आहे. तर चला आता बघूया काय होतंय, तुम्हाला मी दाखवते. कोळंबी फ्राय करून पण झाले, बारीक होते कोळंबी फ्राय केल्यानंतर. इथं कोळंबी फ्राय होतोय ना अजून. आणि काहीतरी करूया छानपैकी ॲक्टिव्हिटी, अजून नवीन चांगले चांगले ब्लॉग बघायला भेटतील. कुठेतरी आपण बाहेर जायचं पण प्लॅनिंग लवकरच करणार आहोत, तुम्हाला कळेलच कुठे जाणार आहोत ते पण. सो ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असणार चॅनलवरती, त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला आणि बेल आयकॉन पण नक्की दाबा. तर तिथं चिकन होतच आहे, उकळी येते. तर असं काय नाही, आता मोस्ट ऑफ the घरातले ब्लॉग येतात. आता वाजलेले रात्रीचे 8:30, 9पर्यंत जेवण होऊन जाणार. मग आम्ही जेवण करणार, मग काय नाही आहे. आणि नंतर आपण नेक्स्ट मंथमध्ये पण आपल्या तिकडच्या घरी जाणार आहोत, तर तिकडचे पण ब्लॉग तुम्हाला छान छान बघायला भेटतील. आपल्याला थोडं होम डेकोर पण करायचं आहे, त्याचं पण सामान वगैरे घ्यायचं आहे, तर ते पण तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर छान छान रेसिपी पण दाखवू, कुठे बाहेर जाणार आहे त्याचं पण दाखवेल तुम्हाला, तर ते पण नक्की बघा. तर इथं चुलीवरनं चिकन उतरवलं आहे, तरी पण इकडं उकली येतच आहे.
उतरून ठेवलंय, झालेलं आहे. आपण थोडा रस्सा बनवला तरी पण उकळी येते. आणि इथं भाकरी चालू आहेत. मम्मी आता भाकरी करेल.
ठेवू का आतमध्ये उचलून?
हां ठेव, त्याच्यावर ठेव. चिकन झालेलं आहे इथं, चिकन घरात आणलंय. मिरची हे आपलं हंडी चिकन. इथं मम्मी ते भाकरी बनवते, ते पण चुलीवर तांदळाच्या भाकरी लाटून बनवते, म्हणजे थापून पण बनवते.
दे ते.
काय?
ते चपातीचा.
पलेता. जेवण साधा सोपा नाही, मेहनत करायला लागते एवढी, तेव्हा जाऊन होतो. आणि गाईज वास तर एवढा भारी येतो ना, जसं काय हल्दीमधला मटण तसंच वास येतोय. एकदम भारी भारी वास घमघमाट सुटलाय, एकदम भारी झालंय. अशा प्रकारे आपली इथं थाली रेडी झालेली आहे, पूर्ण एकदम हॉटेल स्टाईल सगळं जेवण झालंय. आणि चिकन हल्दी स्टाईल. खाचल कुठं मजा आली?
मजा आला, बघूनच मजा आली, बघून पोट भरला आता.
असं वाटतं नको बस.
नाही, चालू झोपा.
चालेल, तू खाऊन घे. तर आज चिकन बिकन बनवला, सगळं चुलीवरती बनवलं चिकन. मम्मीनी भाकरी केल्या, भात केला, सगळं काय केलं. मी फक्त चिकन बनवलं थोडंसं फोडणी आणि छोटाफार थोडासा छोटा असा व्हिडिओ झालेला आहे. आणि जर तुम्हाला पण आवडला असेल व्हिडिओ, आवडला असेल आमची रेसिपी आवडली असेल आणि आमची बनवण्याची स्टाईल आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.